आज जाहीर होणार आहे या योजनेअंतर्गत साडे नऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत याचा देशभरातील जवळपास पावणे दहा कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे पंतप्रधान मोदी आज दुपारी साडेबारा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याबाबतची घोषणा करतील राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाचं पन्न ताज्या आणि झटपट ठळक बातम्या रबीसाठी सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात दहा हजार रुपये जमा झाले वाशिम जिल्ह्यातील अपडेट माझी लाडकी बहीण योजनेची इके पूर्ण करण्यासाठी एकतीस एक डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली पीक विम्याची मंजूर रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी राष्ट्रवादी काँग्रेस गिरीश नेरकर प्रवीण चोरे यांची खासदार गोवाळ पाडवी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली धुळे जिल्ह्यातील अपडेट आधारभूत धान खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणीला सुरुवात झाली धान विक्रीसाठी शासकीय पोर्टलवर नोंदणी अनिवार्य असून नोंदणी प्रक्रिया सुरळीतपणे सुरू आहे पी एम किसानसाठी कृषी कार्यालयात हेलपाटे एकवीसवा हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसानचा एकवीसवा हप्ता जमा होणार हिंगोलीच्या मोंड्यात सोयाबीनच्या भावामध्ये दुसऱ्यांदा घसरण झाली आज भाव चार हजार तीनशे पन्नास रुपये झाला आणि आज हळदीच्या दरात देखील दीडशे रुपयांनी वाढ झाली आजचा भाव तेरा हजार आठशे रुपये क्विंटल मागे आहे अतिवृष्टीमुळे सोयाबीन गेले हातून आता लाल्यांनी देखील कापाशी गेली झाकून शेतकऱ्यांची साडेसाती काही संपेना कापसाच्या उत्पादनात होत आहे घट योग्य भाव देखील मिळेना आज कापसाला सरासरी सुमारे सहा हजार आठशे शेहेचाळीस रुपये क्विंटल भाव आहे महाडीबीटी योजनेला मुदत शेतकऱ्यांना मिळाला दिलासा देयक साठी घातलेली मुदतीची आठ शिथिल पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका सर्वोच्च न्यायालयाने बजावले ओबीसी आरक्षण मुद्दा मुंबईकरांना यंदा कांदा हसवणार की रडवणार पावसामुळे मोठे नुकसान उत्पादनाचा अंदाज येईना किरकोळ बाजारामध्ये सध्या कांद्याचे दर तीस ते चाळीस रुपये किलो आहेत पी एम किसान निधीचे पैसे एकोणीस नोव्हेंबरला म्हणजेच की आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार ज्या शेतकऱ्यांकडे ओळख प्रमाणपत्र आहे करे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आय डी आहे त्यांच्या खात्यात दोन रुपये जमा होतील अतिवृष्टीच्या मदतीसह रब्बी अनुदानापासून देखील अनेक शेतकरी वंचित रब्बी अनुदानाच्या रकमेत देखील दुजाभाव रब्बी हंगामाच्या पेरणीकरिता नुकतीच शासनाने हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत जाहीर केलेली आहे असे असताना देखील अनेक शेतकऱ्यांना केवळ एक हजार सहाशे रुपये एकराप्रमाणे पैसे मिळत आहेत हमीभावाने कापूस खरेदीला अद्याप देखील मुहूर्त नाही युवा शेतकरी मंचाची हमीभावाने कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी घरकुलांचे वाढीव पन्नास हजार रुपये अनुदान केव्हा मिळणार लाभार्थी आले आर्थिक अडचणीत अठरा नोव्हेंबर पासून म्हणजेच की कालपासून खरीप धान विक्रीसाठी सात नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे डिजिटल जीवन प्रमाणपत्र अनिवार्य प्रमाणपत्र सादर न केल्यास पेन्शन रोखण्याची शक्यता घरपट्टी पाणीपट्टी थकबाकीवर बाकीवर पन्नास टक्के सवलत एकर कमी भरण्याची अट थकीत कर्जाची वसुली वाढणार जुवाडीतील एस एल आर जिनिंग मध्ये कापूस खरेदीला शुभारंभ पहिल्याच दिवशी तीन हजार क्विंटलची आवक सात हजार दोनशे रुपये दराने खरेदी वर्धा जिल्ह्यातील अपडेट <्णुण> शेतकऱ्यांची मागणी अधिवेशनामध्ये घेणार का दखल ट्रॅक्टरचा पन्नास टक्के अनुदानाच्या श्रेणीत समावेश करा चाळीस किंवा पन्नास टक्के अनुदान मंजूर करा अशी मागणी करण्यात आली थंडीची लाट आणि दर घसरल्यामुळे मोसंबी उत्पादक चिंतेत काळा मंगूचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतकऱ्यांवर संकट तीन ते पंधरा हजार रुपये टन असा दर मिळत आहे मालेगावातील सतरा हजार शेतकऱ्यांची फार्मर आय डीची नोंद माकी पीक विम्यापासून अनिवार्य गहू आणि हरभऱ्यांसाठी पंधरा डिसेंबर अंतिम मुदत आहे तीस नोव्हेंबरपर्यंत रब्बी ज्वारी पिकासाठी मुदत देण्यात आली आता गुंटाभर जमिनीसाठी देखील व्यवहार होणार सात नाव लागणार दोन गुंठे जमिनीची आता खरेदी विक्री करणे होणार सोपे धान नोंदणीला विलंब दोन दिवसात शेतकऱ्यांची नोंदणी एकशे बावीस केंद्रावरून प्रक्रिया सुरू नोंदणीला मुदतवाढीसाठी प्रस्ताव पाठविला गोंदिया जिल्ह्यातील अपडेट गडचिरोली जिल्ह्यात एकवीस नोव्हेंबरपर्यंत जमावबंदीचे आदेश देण्यात आले पीएम किसान योजनेच्या लाभांसाठी कृषी कार्यालयामध्ये हेल्पाटे आष्टीमध्ये पडताळणी प्रक्रियेत विलंब शेतकऱ्यांचा संताप वरिष्ठांचे होते दुर्लक्ष मतदान कार्ड नाही टेन्शन नको ही ओळखपत्रे दाखवा आणि मतदान करा यादीत नाव असले की मतदान ओके आहे डिजि लॉकर मधील डिजिटल कार्ड देखील ग्राह्य धरले जाणार आणि आधार कार्ड असेल तरी देखील तुम्हाला मतदान करता येणार आय सी टीने मानवत्तेविरुद्धच्या गुन्ह्यामध्ये ठरवले दोषी शेख हसीना यांच्या मृत्यूदंडाची शिक्षा न्यायाधीशाने पाच आरोप निश्चित केले आहेत ओंडा नागनाथ तालुक्यात शेकडो शेतकरी अद्यापही अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित आहेत साईट दहा दिवसांपासून बंद आहे शेतकऱ्यांकडून टोकन पद्धतीने पिकाच्या लागवडीस प्राधान्य बाजारात जास्त मागणी असल्यामुळे डॉलर हरबरांची पेरणी आज कांदा हिरवी मिरची लसूण टोमॅटोच्या भावात झाली आहे वाढ बिहारमध्ये वीस नोव्हेंबरला म्हणजेच की उद्या नव्या सरकारचा शपथविधी मुख्यमंत्री राज्यपालांना भेटले नितीश कुमार दहाव्यांदा घेतील शपथ पोर्टल बंद शेतकरी धान नोंदणीपासून वंचित मार्केटिंग फेडरेशनच्या नव्या नियमामुळे अनेक खरेदी केंद्र बंद बहुतांश केंद्रावर फक्त मोजणी आणि साठवणूक सुरू खपाच्या शेतमालाला भाव नाही मात्र रब्बी बियाण्याचे दर गगनाला भिडले आहेत लाभार्थ्यांचा संसार उघड्यावर प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांची परवड निधी अभावी घरकुलांचे काम अर्धवट परभणी जिल्ह्यातील अपडेट आधारशी पॅन लिंकिंगची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत अन्यथा पॅन होणार निष्क्रिय पगार देखील बँक खात्यात होणार नाही जमा रानडुकरामुळे भात उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी धान पिकाचे नुकसान बंदोबस्तांची मागणी नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अद्यापही जमा झाली नाही आर्थिक मदत पीक नुकसान भरपाईच्या अनुदानापासून शेतकऱ्यांची पायपीट बिबट्याच्या नसबंदीला अखेर परवानगी दिली वन मंत्र्यांची माहिती वसईच्या केळीचे घट काळवटले मिळतोय कमी भाव केळीची लागवड घटली कृषी विभागाने उपाययोजना सुचविण्याची मागणी बांधावरून कामे होणार टिपटॉप कृषी अधिकाऱ्यांना मिळणार लॅपटॉप तेरा हजार दोनशे पंच्याहत्तर कृषी कर्मचाऱ्यांसाठी लॅपटॉप आहेत सोयाबीनची खरेदी केंद्र सुरू आवक नाही जिल्ह्यातील सहा केंद्रावर पंधरा हजार शेतकऱ्यांची नोंदणी सतरा नोव्हेंबरपर्यंत चौदा हजार सातशे त्र्याण्णव शेतकऱ्यांकडून नोंदणी करण्यात आली अकोला जिल्ह्यातील अपडेट अकोला जिल्ह्यात महिन्याभरामध्ये एक हजार चारशे पन्नास शेतकऱ्यांना एकोणीस पॉईंट चौवेचाळीस कोटींचे रब्बी कर्जांचे वाटप करण्यात आले आवक मंदवली भाजीपाल्यांचे दर कडाडले शहरात दहा ते वीस टक्क्यांनी महागल्या भाज्या काही भाज्या वगळता बाजारामध्ये साठ ते ऐंशी रुपये किलो आहेत शेवगा तर चाळीस रुपये पाव किलो विकत आहे बाजारात खर्च दोनशे रुपयांनी वाढला प्रशासन सतर्क नागरिकांसाठी विशेष मार्गदर्शन सूचना जारी वर्धा जिल्ह्यात थंडीची तीव्र लाट येणार घरकुल योजनेचे पन्नास हजार रुपये अनुदान अदा करा म्हणजेच की जमा करा यासाठी भीमशक्ती संघटनेची मागणी एकीकडे शेतकऱ्यांना भरपूर उत्पादनाची आशा तर दुसरीकडे द व जाण्याची भीती थंडीचा वाढला जोर तूर कपाशीसह रब्बी पिकांना फायदा यावर्षी उत्पादनात वाढ होण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा ई सीचा अडथळा दूर शेतकऱ्यांना दिलासा दोन महिन्यानंतर पोर्टल सुरू अनुदान वितरणाचा मार्ग आता मोकळा झाला एक लाखांवर शेतकऱ्यांना प्रलंबित ई सी आता करता येणार भीमा मल्टीस्टेट कारखान्याकडून अतिरिक्त शंभर रुपये खात्यात जमा करण्यात आली सोलापूर जिल्ह्यातील अपडेट रब्बीमध्ये हार्बरॅनऐवजी राजमाची केली पेरणी तुळजापूरच्या शेतकऱ्यांनी साधले ऊस उत्पादकांसारखे उत्पन्न लाडक्या बहिणी ई के वाय सी साठी लागल्या रांगेत पोस्टांच्या बाहेर उसळली गर्दी एकतीस हजार महिला वगळल्या वीस टक्के महिलांनी देखील मुदतीपूर्वीच केली ई सी यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट सर्दी खोकला तापांचे रुग्ण वाढले हवामान बदलाचा परिणाम नाक बंद डोकेदुखी चेहरा जडपडत आहे दावखान्यात गर्दी देखील वाढली चंद्रपूर जिल्ह्यातील एक हजार दोनशे पासष्ट शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करा यासाठी निवेदन देण्यात आले कापूस खरेदी एकर पाच पॉईंट साठ ऐवजी बारा क्विंटल मर्यादा ठेवावी आमदार रणधीर सावरकर यांची मागणी शेतकऱ्यांचा होणार फायदा केळी उत्पादनाऐवजी धोका कमी कमाई जास्त नवीन एम वन विकसित व मररोगांपासून मुक्ती तीस ते छत्तीस पॉईंट सात टक्के केळींचे उत्पादन एकट्या आपल्या भारतात आहे